दक्षिण आफ्रिकेतून मराठवाड्यात सोयाबीन आयात करण्याची नामुष्की ओढावलेली आहे. लातूरच्या बाजारपेठेत सोयाबीन आयातीचा पहिला सौदा पूर्ण झालाय. 1 लाख टन सोयाबीन आयातीचा सौदा पूर्ण झालेला आहे. सोयाबीनला हमीभाव मिळणं धूसर आहे, त्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. दक्षिण आफ्रिकेतून मराठवाड्यात सोयाबीन आयात केली जाणार आहे. 1 लाख टन सोयाबीनचा सौदा पूर्ण झाला असल्याने सोयाबीनच्या दरात हमीभाव गाठता येणार नाही असं चित्र बाजारपेठेत निर्माण झालंय. परिणामी प्रति क्विंटल 4870 रुपयांनी आयात माल मिळेल असा दावा व्यापारी करतायत. त्यामुळे या हंगामात बाजारपेठेत सोयाबीनला जाहीर करण्यात आलेला 5328 रुपये हमीभाव मिळणं अवघड असल्याची स्थिती आहे. मराठवाड्यातील लातूर, धाराशिव जिल्ह्यात दिसून अधिक सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू आहे. अतिवृष्टीमुळे सोयाबीन कमी पडू नये म्हणून लातूरच्या बाजारपेठेत पहिला आयात सौदा पूर्ण केल्याचं व्यापारी सांगतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूयात. दक्षिण आफ्रिकेतून 1 लाख टन सोयाबीनची आयात होणार आहे. लवकरच मुंबई बंदरात सोयाबीन दाखल होईल. सोयाबीनच्या आयातीचे परिणाम आपण बघतोय. आयात सोयाबीनचा दर अंदाजे 4870 रुपये असणार आहे. सरकारकडून सोयाबीनला 5328 रुपये हमीभाव देण्याची घोषणा करण्यात आली आहे. दक्षिण आफ्रिकेतून आणलेल्या सोयाबीनला भारतात कमी दर आहे. शेतकऱ्यांकडील सोयाबीनला हमीभाव मिळण्यात अडचण होण्याची शक्यता आहे. अतिवृष्टीमुळे यावर्षी सोयाबीन उत्पादनात मोठी घट झाली आहे. आयात माल स्वस्त आहे, त्यामुळे उद्योगांना फायदा होईल, पण शेतकऱ्यांना याचा तोटा होऊ शकतो.
मराठवाड्यातले मंत्री संजय शिरसाट आपल्या सोबत आहेत. मराठवाड्यातला आणि सोयाबीनचा मुद्दा प्रकर्षानं आज चर्चेत येतोय, कारण दक्षिण आफ्रिकेमधून सोयाबीन निर्यात करण्याची चर्चा सुरू झालेली आहे. तर मराठवाडा सोयाबीन अशा पद्धतीची जी आयात आहे तर याचा कसा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं?
नाही, परिणाम काय होईल याबद्दलचं मत व्यक्त करणं मला वाटतं मग योग्य नाही, कारण त्याची मला पूर्ण माहिती नाही. परंतु आपल्या सोयाबीनची खरेदीचं जे काही प्रमाण आहे ते आता वाढवलेलं आहे. जयकुमार रावल हे सर्व हँडल करतायत आणि मला वाटतं उचित माहिती त्यांच्याकडे असणार आहे.
पण जो हमीभाव सोयाबीनचा आपण सांगितला होता तो देखील टप्पा पूर्ण करता येणार नाही जर एवढ्या मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात होणार असेल तर मग शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही फार चिंतेची गोष्ट वाटते.
नाही, सोयाबीनची किंमत ही वाढली पाहिजे, हमी भाव वाढला पाहिजे, कारण की सगळ्यात जास्त लोकांनी शेतकऱ्यांनी सोयाबीनकडे असेल, कापूस असेल याच्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि अशा वेळेला त्याचा भाव जर पडला तर हा शेतकरी अडचणीत येईल.
हा जो व्यवहार आहे 1 लाख टन सोयाबीनच्या आयातीचा निर्णय झालेला आहे, तशी चर्चा झालेली आहे, तर तो रद्द व्हावा याच्यासाठी काही तुम्ही पाठपुरावा करणार?
नाही, आता त्या संबंधित खात्याच्या मंत्र्याने त्याच्यावर निर्णय घ्यायचा असतो, त्याबद्दल मी मत व्यक्त करू शकत नाही.
मराठवाड्यातले एक मंत्री म्हणून काय शेतकऱ्यांची भूमिका मांडाली असं म्हणून?
सोयाबीनला हमी भाव मिळाला पाहिजे, शेतकरी अडचणीत असताना अशा प्रकारे आयात केल्यामुळे जर शेतकरी आयात अडचणीत आला तर मला वाटतं ते योग्य होणार नाही, शेतकऱ्याचा असंतोष हा वाढत जाईल.
आपण बघतोय की या सोयाबीनच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांचा असंतोष जो आहे तो वाढू नये यासाठी प्रयत्न व्हावेत, अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती मराठवाड्यातले मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास समित, ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Nagpur.
लोक काही वल्गना करत असतील, पण आमचा केंद्रबिंदू हा शेवटी शेतकरीच आहे आणि शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय करणारं हे केंद्रातलं सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे. तर त्यामुळे हमीभावाच्या कायद्याच्या विरुद्ध जर कोणी गेलं तर त्याच्या संदर्भात 100% हे सरकार कारवाई करणार.